हे आपलं भाऊ का नाही लक्ष्मीपुरी मार्केटमध्ये असते बघा. भावाला काय म्हटलं, भावा तुझ्याकडे ते सफरचंदाचा बॉक्स आहेत का नाही, ते मला पाहिजेत बघ, असं म्हटलं. भाऊ मला काय म्हटलं बघा.
भावा, मला ते बॉक्स पाहिजे होत असलं. किती देणार?
100%.
कधी देणार सांग.
तू म्हणशील बाबा.
10, 10, 20 तरी पाहिजेत बघ.
भावाकडे फक्त का नाही मी 10-20 सफरचंदाचा बॉक्स मागितला, तर भावानं मला का नाही 30 भर बॉक्स देऊन टाकलेत. त्याच्यामुळं माझं काम एक नंबर झालं हो. दिवाळीच्या टायमिंगला का नाही फराळ मला मुंबईला पाठवायचा होता, या बॉक्समुळं का नाही एक नंबरमध्ये फराळ पोच झाला. आणि भाऊ आपलं मार्केटमध्ये असल्यावर का नाही त्याला नुसतं म्हटलं की नाही, भावा नुसता जरा असा आवाज टाक रे, असं म्हटलं भाऊ कसला जबरदस्त आवाज टाकते बघा.
आवाज मारायला त्या गाडीवर चालतो.
नाही, इथं मार. मार की मार.
आम्ही खोळ्यात काढाली.
ए चाय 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 ओ चाय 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 ओ ओ चाय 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 चाय.
मार की रे. कसा आहे भावाचा आपला आवाज?
नाद करायचा ना विषय आड घे. संत्रा का संत्रा गोड आहे.
संत्री कोण आहे?
250 रुपये किलो आहे.
आयु गो.
आहे का गोड लागलं काय?
हे भावा एक नंबर आहे, सॉलिड आहे.